बोला दुधा चालली, खव्या चालली, दुधा चालली, सातारवाल्याची पेप्सी आली. बोला लय भारी लय भारी लय भारी, नवऱ्याला बायको ताणून न मारी, लय भारी पेप्सी कला. बोला मसंबी नारंगी नारंगी मसंबी मसंबी नारंगी लय भारी. बोला लय भारी लय भारी, नवऱ्याला बायको ताणून न मारी, लय भारी पेप्सी कला. बोला दुधा चालली, खव्या चालली, दुधा चालली, सातारवाल्याची पेप्सी आली. बोला लय भारी लय भारी, इलाकाती मीना कुमारी, लय भारी पेप्सी कला.
ठरवून बोलताय का पाठबीट केलं या?
नाही, पण ठरवून कशाचं व आलंय ही.
मग
पोटाला आग पडली की माणसाला सगळं सुचतं, तसं आपलं पोटासाठी आपलं काहीतरी वराडल्याशिवाय तुमच्यासारखं बघतंय का माझ्याकडे?
एक नंबर वाक्य म्हणला. पोटाच्या आगमुळं बोलावं लागतंय आणि त्याशिवाय गिरायक काही येत नाही.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
कशी आयडिया सुचली? बाकी पण ऐकते ती, पण नुसते आपली देते ती मोकळी होते. तुम्ही हे एकदम ट्रेंडिंगचा विषय झालाय सगळा.
नाही, कशामुळे माहित आहे का, हे आताच नाही, आपण मी 1988 सालापासून ही विकतोय अगं.
हा
आणि त्यावेळेला जी सुचलं परिस्थिती नव्हती, लहान लहान मुलं होती, दोन बायका होत्या, त्याच्यामुळं आपल्याला ती
हा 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 हा.
त्याच्यामुळं मग आपलं काहीतरी करायचं म्हणून आपलं ही चालू केलं, गाड्या पेप्सी गारेगार पहिलं गोळा विकायचो.
पोटा पाण्याचं बघताय का?
हा एक नंबर, चांगलं चांगलं हे अड्ड हेच.
म्हणजे आपली म्हणतात ना लक्ष्मी आहे ही म्हणलं तर अवघड ठरणार नाही.
हो, अहो ह्यानंच मला शिकवलं जगायचं कसं आणि काय करायचं.
कुठलं गाव?
परिस्थिती नसताना आपलं रहिमतपूर कोरेगाव तालुक्यात.
रहिमत. होय, म्हणजे सगळ्या अड्ड्यावर असता का कसं?
हा हा, प्रत्येक प्रत्येक अड्ड्या वाजता.
प्रत्येक अड्ड्यावर. त्यामुळे तुमचं नाव सगळीकडे चर्चेत आहे. कारण कॉमेंटेटर सुद्धा म्हणत होती की नवऱ्याला बायको कशी ताणून मारते ती सांगा आम्हाला.
हो होय आपलं <laughs>
काय असं आहे का काय पेप्सी खाल्ल्यावर तुमची नवऱ्याला बायको ताणून मारते असं काय?
कसं नाही, आपलं काय माहितीये का, माणसाला काहीतरी म्हणल्याशिवाय तुमच्यासारखी बघणार आहे ते का आपल्याकडे?
नाही नाही, असं व्हायचं की आम्ही पेप्सी खाऊन जायचो, घरी गेलो बायकोनं आम्हाला हाणावं.
असं होणार नाही. ही पिप्सी खाल्लं की बायको गोड बोलणार उलट.
नाही होणार. गोड बोलणार का? मग चांगलं आहे, मग चांगलं आहे.
हा हा
नक्की एक नंबर वाटलं. एकदा शेवटचं प्रेक्षकांसाठी परत एकदा होऊन जाऊ दे एकदा.
बोला दुधा चालली, खव्या चालली, दुधा चालली, सातारवाल्याची पेप्सी आली. बोला लय भारी लय भारी लय भारी, नवऱ्याला बायको ताणून न मारी, लय भारी पेप्सी कला. बोला दुधा चालली, सातारवाल्याची पेप्सी आली. बोला लय भारी लय भारी, इलाकाती मीना कुमारी, लय भारी पेप्सी कला.
धन्यवाद धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. हे तुमची लक्ष्मी दिवसेंदिवस प्रगती करत जावो.
अहो ह्यानं मला जगायला शिकवले.
हा
या डबड्यापासनं तर सगळं प्रपंच, दोन पोरांची लग्न झाली, दोन पोरींची झाली, आणि ह्यो सगळा दोन पोरांना नोकरी लागली, सगळं लागलं, ती ह्याच्यामुळेच लागलं ना, हे करत आलो म्हणून.
हा, एक वाक्य बरोबर बोलला तुम्ही. बोलताय ना, ज्याचं बोललं जातं त्याचंच विकलं जातं.
नाही नाही, तशी क्वालिटी पण असायला पाहिजे.
क्वालिटी पण आहे. आता आम्ही खाल्ली की
नाही नाही, एकदा बोलून चालत नाही. बोललं की आज खाल तुम्ही, उद्याच्याला येणार नाही माझ्याकडं.
नाही नाही, क्वालिटी पण आहे, आम्ही खाल्ली तेवढ्यासाठी आता पहिल्यांदा मग म्हटलं तुम्हाला द्या 2 मिनिटाची बाईट.
हा आणि ही स्वतः आपण पहिल्यापासून स्वतःच तयार करतो आणि स्वतःच विकतो, दुसरीकडे शाखा कुठं नाही आपली.
म्हणजे घरी नाही नाही, शाखा पण स्वतःची, आवाज पण स्वतःचा आणि गिराईक पण फिक्स तुमचं येतं.
आपल्या हा सगळं स्वतःच सगळं. आयुष्यात घंटी ही काय अजिबात वापरलं नाही. ह्या तोंडाच्या बाजारावर सगळं आजपर्यंत दुनिया फिरत आलोय.
अहो काय माणसं घ्यायला गेलेली बघितलं तुमचा आवाज ऐकली की वळली माघारी तुमच्याकडे घ्यायला आली.
<laughs> हा येणारच.
नक्की नक्कीच माणसं पण जपले ती, जोडले ती,
माणसापाशी गोडी पण पाहिजे, माणसाला समोरच्याला आकर्षित करण्याची काहीतरी ही पण पाहिजे, माणस कला पण पाहिजे.
कला पण पाहिजे. ऍक्च्युली माणसं जुडली पण तुम्ही प्रत्येक आड्यावर भेटल्यावर आठवण ठेवत असतील.
हा माझा अंकुश खवळे.
नाव काय म्हणला पण? अंकुश खवळे. आता आमच्या पण नावाला लक्षात राहिलं.
हा मला अंकुश खवळे नावानं ओळखत नाही ती. लय भारी नवऱ्याला बायको ताणून मारीवाला भेटतोय का कुठं, इकडं हुडकत येते ती मला.
म्हणजे ह्या कोरेगावच्या भागातल्याच अड्ड्या वाजता का लांब लांब?
नाही नाही नाही, पार फार तिकडं फलटण पर्यंत, इकडं मोरगावचा गणपती आहे तिकडं, इकडं इट्यापर्यंत, इकडं इस्लामपुरापर्यंत, इकडं पाटणपर्यंत,
म्हणजे लय भारी पेप्सी सगळीकडे फेमस करून टाकली, भारीच करून टाकली तुम्ही तर.
सगळीकडे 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 असतं. हो हो हो, कुठल्या पण अड्ड्यावर असू द्या.
लागला का लागला तुमचा
आता उद्याच्याला दहिवडीला आहे बघा.
हाय होय खरंच यांचा लय भारी पेप्सीवाल्याचा नादच करायला पाहिजे.
हा उद्या दहिवडीला असणार आहे. <laughs> हा फक्त अड्ड्यावरच असणार आहे, दुसरीकडे कुठं नाही.
एक नंबर म्हणजे एक नंबर आहे पेप्सी. हा स्पेशली फक्त अड्ड्यावर भेटणार.
हा
टेस्ट एक नंबर आणि माणूस एक नंबर. आणि तुम्ही बोलणं ऐकलं प्रेमात पडणार आणि एकाची दोन पेप्सी खाणार एवढं नक्कीच.
हा
मनापासून शुभेच्छा तुम्हाला, नक्कीच दिवसेंदिवस प्रगती व्हावी. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद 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 धन्यवाद.